मी कासिम शेख आणि तुम्ही जे बघता तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज रिअल इस्टेटचे चॅनल आहे. आज तुमच्यासाठी जबरदस्त प्रॉपर्टी घेऊन आलेले. टायटल वगैरेला सोडून टाका, मी असणार आहे आणि तुम्ही असणार आहे. फक्त एक रिक्वेस्ट करणार आहे की नवीन आले असाल तर हा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आणि आपल्या या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईबचा बटन दाबवायला लागणार आहे आणि बेल नोटिफिकेशनला ऑल करायचं आणि हे लक्षामध्ये ठेवायचं की या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती वेगवेगळ्या प्रॉपर्टींची माहिती इथं दिली जाते. मित्रांनो, दोन मिनटं फक्त थांबा. आपण हे जे व्हिडिओ आहे हे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पण सुद्धा मला भेटलं आणि तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन होणार आहे. मित्रांनो, तुमचे बरेचसे प्रश्न असले तर ते पण प्रश्न मला विचारू शकतात. आज सध्याला आपण इथं लाईव्ह बसलेले आहे आणि लाईव्ह मध्ये चर्चा करत आहे. अजून एक सांगणार की नवीन प्लॉट सुरू झालेला आहे. वाघोलीच्या जवळ नवीन प्लॉटची ॲड आपल्याला भेटलेली आहे आणि नवीन प्लॉट जो आहे फक्त आणि फक्त पाच लाखामध्ये एक गुंठा एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट तुम्हाला भेटू राहिलेले आहेत पुण्यामध्ये. पुण्याच्या वाघोलीच्या जवळमध्ये शिक्रापूर कासारी फाटा या साईडला प्लॉट आहे आणि तुम्हाला डायरेक्ट जायचं असेल तर अजून एक रील टाकलेली आहे, ती रील जाऊन बघा आणि तिथं नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती थेट तुम्ही फोन करा. लोकेशन त्यांना सांगा की पाठवा आम्हाला, ते तुम्हाला लोकेशन पाठवणार आणि तुम्ही प्लॉट बघायला जावा आणि डायरेक्ट प्लॉट खरेदी करा फक्त पाच लाखामध्ये. मित्रांनो, आज आज आपल्याकडं जी प्रॉपर्टी आलेली आहे त्या प्रॉपर्टीबद्दल मी चर्चा करायला इथं आलेले आहे. बरेचसे लोक येतात जातात, पण त्या लोकांना एक विनंती करतो की मित्रांनो, वेळ नसला तर वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओ बघा आणि तुम्हाला खरंच आयुष्यामध्ये असं वाटत असेल की खरंच तुम्हाला तुमचा एखादा घर व्हायला पाहिजे, घर खरेदी करायला पाहिजे, तर मित्रांनो इथं संधी तुम्हाला भेटणार आहे. तुमच्या म्हणजे तुम्हाला स्वतः जे घर खरेदी करायचं त्यासाठी. पण आपल्याला एक रिक्वेस्ट असती तुम्हाला की तुम्ही हे जे तुम्हाला दिसतो माझा लाईक बटन व्हिडिओचा, तो लाईक बटन दाबवा. बघा, एवढे लोक बघत असतात, पण मला असं का वाटतं की लोक इथं फक्त फक्त इथं तात्पुरते येतात, कोण कोणाची पर्वा करत नाही, बरोबर ना मित्रांनो? मला बरेचसे तुमच्याबरोबर चर्चा करायची आहे.
तुम्ही तयार असाल माझा हा व्हिडिओ बघायला तर थांबा आणि बघा. एक रिक्वेस्ट पुन्हा करतो मी की तुम्ही हे लाईक बटन दाबलं तर ऑटोमॅटिकली हा व्हिडिओ व्हायरल होणार आहे. लाईव्ह जी चर्चा आहे आपली ती लोकांपर्यंत जाणार आहे. मला जे सांगायचंय ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. फक्त एक रिक्वेस्ट करतो की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला. जे तुम्ही टायटल बघितलेलं आहे त्याच्याबद्दल पण सांगणार आहे. ओके, आणि बरीचशी जी माहिती आहे माझ्याकडं, जे रो हाऊस पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आलेले आहे त्याची इन्फॉर्मेशन सुद्धा मी देणार आहे. बरेचशा प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन आपल्या या चॅनलवरती येत राहते, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबचा बटन दाबवायचं आहे, सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचे. मित्रांनो दोन मिनटं फक्त थांबा. मित्रांनो हे स्टँड लावायचं होतं म्हणून मी म्हटलं की थोडं थांबा, आपण एवढे स्टँड लावून घेऊ इथं आणि एकदम आरामशीर चर्चा करू. बरेचशा प्रॉपर्ट्यांची खरं माहिती माझ्याकडे उपलब्ध आहे. फक्त एक रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही व्हिडिओ आहे ना सोडायचं नाही, एक एक इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी मी इथं देणार आहे. ओके, आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर तुमच्या तुमच्यासाठी एक एक ओके थांबा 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 सोडा. ओके हा बघा आता आलं का नाही बरोबर. ते काय झालं, मी हातामध्ये घेतलं मोबाईल, स्टँडवरती लावायचंच विसरलं होतं. ओके झाला फिक्स एकदम, आता ओके ना, काहीच त्रास नाही. आता आपण दोन तास पण बोलू, पण घाबरू नका, दोन तास नाही बोलणार मी जास्त. माझ्याकडं पण वेळ नाहीये आणि तुमच्याकडं पण वेळ नाहीये, बरोबर ना. आपण इथं चर्चा करू एकदम आरामशीर. मला हे सांगा की तुम्ही माझे हे जे व्हिडिओ आहे कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या गावातून बघतात तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून टाका. कारण की बरेचसे असे लोक जे आहेत त्यांना असं वाटतं की काहीच कोण बघत नसेल, कुठून बघतात, काय बघतात, तेवढं मेसेज केलं ना असे लोक विचारामध्ये असेल ना त्यांना माहीत पडणार की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे व्हिडिओ संपूर्ण राज्यातून, देशभरातून आणि संपूर्ण जगामधून कुठून कुठून लोक बघतात, त्या लोकांना कळायला पाहिजे. आणि मित्रांनो, मी तुमच्यासाठी जी काही प्रॉपर्टी आणतो ना ती खरं खरं बोलतो की खरं आण आणतो, खोटं मी बोलत नाही. जे काय आपल्याकडं जागा आहे, घरं आहे, फ्लॅट आहे, वेगवेगळ्या प्रॉपर्ट्यांची माहिती आहे, तर ती खरी माहिती असती. मला खोटं बोलायची गरज नाहीये. अजून एक सांगणार मी तुम्हाला की एक एक काळ असा येणार आहे की मी तिथं डायरेक्टली मालक लोकांचे नंबर तुमच्यासाठी देणार आहे. डायरेक्ट मालकांचे नंबर, कुठला एजंट नको, कुठला ब्रोकर नको, बरोबर ना? कवा तुम्हाला हे पाहिजे असेल तर तुमचा मला सपोर्ट पाहिजे, तुमचा साथ पाहिजे मला. कसं सपोर्ट करणार तुम्ही, कसं साथ करणार की बघा अजूनपर्यंत लोकांनी लाईक बटन नाही दाबलेले आणि ह्या व्हिडिओला आवर्जून लोकांना तुम्ही पाठवायचे, शेअर करायचे लोकांपर्यंत. आणि बघा, माझे व्हिडिओमुळं मला दोन पैसे भेटत असेल तर मला कमिशन नको. मी तुमच्यासाठी मी तुमच्यासाठी इथं येणार आणि डायरेक्ट जे मालक असणार आहे त्या मालक मालक लोकांचे नंबर मी तुम्हाला थेट इथं पुरवणार आणि डायरेक्ट मालकांच्या प्रॉपर्ट्या तुमच्यासाठी इथं दाखवणार. कारण की मला त्या व्हिडिओच्या पाठीमागून पैसे भेटू राहिलेले, मग मी कमिशन कशाला खाऊ? मी कमिशन नाही खाणार. पण आता सध्याला ही परिस्थिती आहे की पाचशे, हजार, दोन हजारच फक्त व्ह्यूज जातात. अहो दोन दोन तीन तीन लाख व्ह्यूज जायला पाहिजे प्रत्येक व्हिडिओला, तेव्हा काही मला या यूट्यूबकडून मला पैसे भेटणार. सध्याला मी असंच तुमच्यासाठी माहिती देत असतो मी. आणि लोक जे आहे ना, साधा लाईक बटन पण दाबवत नाही. खरं बोलतो, आता लाईक बटन पण दाबवत नाही. अहो तुम्ही लाईक बटन दाबा आणि लोकांना मेसेज पण करा तुम्ही की ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, आणि सबस्क्राईब नाही केला असाल तर सांगा लोकांना. ओके, बरं, आपण आज ज्या प्रॉपर्टीबद्दल चर्चा करणार आहे ना, तर किती प्रॉपर्टीबद्दल करू? चार प्रॉपर्टीबद्दल बोलू का दोन प्रॉपर्टीबद्दल बोलू का एक प्रॉपर्टीबद्दल सांगू मी? करा मेसेज करा तुम्ही, किती घरांची माहिती पाहिजे आणि जे काय देणार ना ते खरं माहिती देणार आहे. तुम्हाला कुठले घर बघायचे? उरली कांचनच्या घराबद्दल माहिती पाहिजे का आळंदी मडकळच्या घराबद्दल माहिती पाहिजे का पुणे कात्रज जे आहे त्या घराबद्दल, रो हाऊस बद्दल माहिती पाहिजे? तर मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. जे लोक मेसेज करणार त्या प्रॉपर्टीची मी इथं माहिती देणार आहे. दादा करा मेसेज, ताई दादा मला लवकर कुठल्या प्रॉपर्टीची माहिती पाहिजे ती प्रॉपर्टीची माहिती डिटेलमध्ये तुम्हाला देणार आहे.
बघा, टायपिंग करायला पण एवढा वेळ लागतो का? अहो करा माहि करा मेसेज करा लवकर, तुमच्यासाठी तर थांबलेलं आहे. तुम्हाला कुठल्या लोकेशनचे घर बघायचे? कात्रजचे बघायचे का आळंदी मरकळचे बघायचं का तुम्हाला उरली कांचनच्या इथले घरांची माहिती पाहिजे? सांगा मला लवकर, मी तुम्हाला त्या रो हाऊस बद्दल तंतोतंतोची माहिती द्यायला इथं बसलेला आहे मी. सांगा मला, मी वेट करतो तुमचा, इंतजार कर रहा हूं मैं आपके मैसेज का, जल्दी कीजिए. लोक थांबलेच राव, अजून पण ते लोकेशन टाईप नाही केलं. चला मी सांगतो तुम्हाला, कुठलं सांगू राव. चला आपण जे आहे ज्याचं सात बारा सेपरेट खरेदी खत जे होणार त्याच्या त्या घराबद्दल माहिती देतो मी. चला तुम्हाला सात बारा खरेदी खत सेपरेट सेपरेट भेटणार आहे आणि जे असणार आहे तर ते जे लोकेशन आहे तर कुठला असणार आहे सांगा, विचार करा तुम्ही. उरली कांचन मधला एक रो हाऊस आहे, फक्त आणि फक्त पन्नास बोलतात ते पंचेचाळीस लाखामध्ये होणार आहे सौदा आणि खूप भारी लोकेशन आहे. कुठला? उरली कांचन मधला आहे लोकेशन. आणि तिथं तुम्हाला जे पाहायला भेटणार आहे तर एक सिंगल स्टोरेज बिल्डिंग असणार आहे, म्हणजे रो हाऊस असणार आहे. आणि तिथंच तुम्हाला कार पार्किंग भेटणार आहे, एक बोरवेल भेटणार आहे आणि एक खाली वन बी एच के आहे, वरती वन बी एच के आहे आणि त्या वन बी एच के ला वरती गॅलरी, बाल्कनी हे दिलेला आहे. खूप सुंदर रीतीने साहेबांनी बांधलेलं आहे. त्यांना अर्जंट मध्ये विकायचे, पन्नास बोलत होते, पंचेचाळीस मध्ये ते देणार आहे आपल्याला. पण त्या जमिनीचं जे आहे सात बारा खरेदी खत सेपरेट सेपरेट असणार आहे. कागदपत्रांची काळजी करण्याचा कारणच नाही. तुम्ही वकिलाला दाखवलं ना तो वकील स्वतः बोलणार आहे की कुठल्याही बँकेचे, म्हणजे I C C असू द्या, एफ डी सी असू द्या, कुठल्याही मल्टीनॅशनल बँकेचे लोन तुम्हाला भेटणार आहे. ओके मित्रांनो, आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वरती थोडंसं तर मित्रांनो हे आज ज्या प्रॉपर्टीबद्दल मी चर्चा करत आहे ना ते खरं आहे आणि खूप भारी लोकेशन आहे या उरली कांचनच्या घरामध घराच्या आजूबाजूचं आणि घर पण साहेबांनी खूप व्यवस्थित बनवलेलं आहे. आणि ह्याचं लोकेशन का बोलतो माहिती का मी चांगलं, हे गावठाणामध्ये आहे आणि इकडं तुम्हाला ग्रामपंचायतचं पाणी सुद्धा भेटणार आहे. मित्रांनो, सुंदर असा लोकेशन या रो हाऊसचा आहे. तुमच्या बजेटमध्ये आहे, तुमच्या बजेटमध्ये आहे. एवढंच बोलणार आहे की उरली कांचन हा लोकेशन खूप सुंदर लोकेशन आहे, परिसर खूप सुंदर आहे, बजेटमधली ही प्रॉपर्टी आहे. आत्ता लगेच मला व्हॉट्सअपवरती उरली कांचन म्हणून मेसेज सेंड करा. तुम्हाला आजच बघायला जायचं असेल तर लगेच व्यवस्था करतो, तुम्ही जाऊन बघून या. आणि दोन टक्के कमिशन लागणार आहे इथं, दोन टक्के तुम्हाला द्यायला लागणार आहे. मित्रांनो, प्रॉपर्ट्या बरेचसे येत राहतात, जात राहतात, पण तुमचा विश्वास हे जायला नाही पाहिजे. खरं बोलतो, जायला नाही पाहिजे. म्हणून एक प्रॉपर्टी तुमच्यासाठी इथं घेऊन आलेले आहे. फक्त आणि फक्त पन्नास लाखाची ही प्रॉपर्टी आहे. एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट आहे, सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत. आणि हे जे लोकेशन असणार आहे हे कात्रज मधले आहे लोकेशन, कात्रज मधले. विश्वास तुम्हाला बसणार नाही. फक्त पन्नास लाखामध्ये साडेआठशे स्क्वेअर फीटचे घर, ते बांधलेले घर, ते साहेबांना अर्जंट मध्ये विकायचे पन्नास लाखामध्ये कात्रज मध्ये. मी एवढंच बोलणार आहे की कात्रज मध्ये संपूर्ण ऍड्रेस सांगू शकत नाही, कारण की ही प्रॉपर्टी सुद्धा कमिशन वरती आपल्याकडं आलेली आहे. सध्याला मी एवढंच बोलणार आहे की प्रतीक्षा कोणाची करू नका, वेळ कोणासाठी थांबत नाही. तुम्ही लवकर या आणि लवकरात लवकर ही प्रॉपर्टी बघून टोकन करून टाका. मी का बोलतो माहिती का, ह्याचा सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत आहे आणि कुठल्याही बँकेचे लोन होणारी ही प्रॉपर्टी आहे. विश्वास ठेवू शकत नाही, पण कागदपत्र घेतलं आणि वकिलाला दाखवलं तर तेव्हा तर विश्वास बसणार ना. सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खतवाली कात्रजची ही प्रॉपर्टी. मित्रांनो, तुम्हाला आजच्या घडीमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल, तुम्हाला असं वाटत असेल की दोन पैशाचा अजून फायदा व्हा-, व्हावं, तर हे कात्रजचे घर तुम्हाला बघायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे.
तुम्ही थेट मला कॉल करू नका, व्हॉट्सअपवरती मेसेज करा. कात्रज पन्नास लाख रुपयाचा रो हाऊस एका गुंठ्यामध्ये, एवढं मेसेज करून पाठवा, मी तुम्हाला स्वतः कॉल करणार आहे. आणि भरोसा आणि इन्व्हेस्टमेंट हे दोन गोष्टी एकच आहे. भरोसा करून आपण समोरच्या प्रॉपर्टीवर इन्व्हेस्टमेंट करतो आणि ती प्रॉपर्टी नंतर आपल्याला उत्पन्न देते. नंतर काय, आत्ताच ही प्रॉपर्टी साडेआठ हजार रुपये रेंट देऊ राहिलेली का की खालचा जो रूम आहे एक वन बी एच के आहे, साडेआठ हजार रुपये रेंटनी चालू आहे. लोकेशन जो आहे मरकळचा आहे लोकेशन आणि प्रॉपर्टीची जी व्हॅल्यू रेट आहे साठ लाखाची आहे. आणि हे प्रॉपर्टी किती स्क्वेअर फीटची असणार आहे तर अठराशे स्क्वेअर फीटचा टोटल बिल्टअप एरिया आहे, म्हणजे बांधकामवाला एरिया आहे. आणि हे जे रो हाऊस आहे हे मरकळमध्ये आहे, आळंदी मरकळमध्ये आहे आणि हे साठ लाखामध्ये विकायचे आणि दोन मजलीचे आहे. खाली वन बी एच के आहे, कार पार्किंग आहे, स्वतःची बोरवेल आहे, प्लस वरती फ्लॅट सारखा टू बी एच के बनवलेला आहे. टू बी एच के ला हॉलमध्ये गॅलरी दिलेल्या आहे, एक मास्टर बेडरूम दिलेलं आहे with toilet bathroom attach English कमोडवाले. मग दुसरं जे बेडरूम आहे तर ते कॉमन बेडरूम दिलेलं आहे, बाजूला बाथरूम दिलेलं आहे, एक हॉल आहे, किचन आहे आणि एक गॅलरी आहे. एवढं सारं आपल्याला फक्त साठ लाखामध्ये मरकळमध्ये आपल्याला भेटणार आहे. खूप भारी लोकेशन आहे. पण हे जे कागदपत्र जे आहे तर अकरा लोकांमध्ये या जमिनीचा सातबारा आहे आणि ह्याचा सातबारा क्लिअर आहे, काही प्रॉब्लेम होणार नाही. फक्त एकच वर्ष एकच वर्ष साहेबांना बांधून झालेलं आहे. तुम्हाला ही प्रॉपर्टी सुद्धा बघायची असेल तर तुम्ही मला साठ लाख आणि आळंदी मरकळ हे लिहून मला पाठवा. बरेचसे लोक बोलतात की अकरा लोकांमध्ये सातबारा गुंठेवारी प्रॉपर्टी नाही घ्यायला पाहिजे, तर तसं नसतो. बघा, ही जागा जी आहे ह्याचा खरेदी खत वगैरे रजिस्ट्रेशन सगळं झालेलं आहे. ग्रामपंचायत कडून परवानगी घेऊन ही प्रॉपर्टी उभी करण्यात आलेली आहे. इथं काही अडथळा नाहीये, काही प्रॉब्लेम नाहीये. लोन फक्त पर्सनल लोन होऊ शकतो. ज्यांच्याकडे कॅश अवेलेबल आहे ते पण ही प्रॉपर्टी खरेदी करू शकतात. साठ लाख रुपये धरून ओनर चालत नाही, त्याच्यामध्ये निगोशिएबल होणार आहे. खूप सुंदर अशी ही बिल्डिंग बांधलेली आहे, दोन मजल्याची. आजूबाजूचा परिसर निसर्ग रम्य आहे आणि फक्त बजेट ठेवलेला आहे. ह्यांनी साठ लाखाचा एक बोल ठेवलेला आहे की साठ लाख बोलतात, पण ही प्राइस निगोशिएबल होणार आहे.
मी एवढंच बोलणार आहे की उशीर करू नका. ही अगदी पुणे स्टेशनच्या जवळच आहे. मरकळ, आळंदी हे सगळं स्थान जे आहे, पी एम टीची बस तिथपर्यंत जाते, पी एम टीची सुखसुविधा आहे, रोड टच ही प्रॉपर्टी आहे. साठ लाखाची संधी आलेली जी आहे हातातली, ही घालवण्यामध्ये अर्थ नाहीये. विश्वास ठेवलं, भरोसा ठेवलं तर तुम्ही ही प्रॉपर्टी घेऊ शकतात. तुम्हाला लोकांचं म्हणजे जे चालू आहे ते बघायचं असेल किंवा तुम्हाला ते लोकांचं बघायचं असेल की तुटलेलं आहे, तोडतात, तर आपण कवाच अशा प्रॉपर्ट्या घेऊ शकत नाही, हे लक्षामध्ये ठेवा. बघा, आज पुणे जे आहे जबरदस्त झालेले आहे. मेट्रो हे ते सगळं काही पुण्यामध्ये येऊ राहिलेले. लोकांना काय वाटतं माहिती का, कमी बजेटमध्ये, कमीच कमी बजेटमध्ये प्रॉपर्ट्या भेटले पाहिजे. जसं पाच लाखाचं हे टायटल लावलं ना, त्या हिशोबामध्ये विचार करतात. पण पाच लाखामध्ये तुम्हाला हॅवी डिपॉझिटवर एक टू बी एच केचे घर, बैठी घर, रो हाऊस, ते पाच लाखामध्ये हॅवी डिपॉझिटवर तुम्हाला भेटू शकतो. हे लक्षामध्ये ठेवा. तिकडं विकले बिकले हे ते तसे शब्द वापरलेले नाहीये. पाच लाखामध्ये हॅवी डिपॉझिटवर आहे तीन वर्षासाठी. आणि प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला हजार रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे एक्स्ट्रा. तीन वर्षासाठी तुम्हाला जे आहे हजार हजार रुपये पण द्यायला लागणार आहे आणि हॅवी डिपॉझिटवर हे घर आहे. ओके, बरीचशा प्रॉपर्ट्यांची मी माहिती आपल्या या चॅनलवरती देत असतो. संध्याकाळी माझा व्हिडिओ अपलोड होत राहतो. आज पण संध्याकाळी एक खूप भारी चांगल्या लोकेशनची प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. संध्याकाळचा पण व्हिडिओ सोडू नका. फक्त एवढंच बोलणार आहे की तुम्ही भरोसा करा, ट्रस्ट करा. कोणावरती? पेपरावरती करायचे, माणसाच्या बोलण्यावरती नाही करायचं. आम्ही तर फक्त दाखवणारे मनुष्य आहे. मेन तुम्हाला काय करायचे, पेपर बघायचे आणि कोणाच्या पण शब्दाला बळी पडायचं नाही. हे नुसते गोड गोड बोलणारे लोक आहे ना, किंवा खिशा कापून जाणार ते पण आपल्याला कळणार नाही. मेन इम्पॉर्टंट काय, सातबारा, खरेदी खत, पेपर चेक करायचे, वकिलाला दाखवायचं, वकिलाची फीस द्यायची, बरोबर ना? तेव्हा ते वकील आपल्याला सगळं काही सांगणार आहे. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.